नमस्कार मित्रांनो, मन का अस्थिर होते? आपण दररोज पाहतो, शरीर थकते पण विश्रांती घेतली की ऊर्जावान होतं. मात्र मन अस्थिर झालं तर कितीही झोपलो तरी बेचैनी संपत नाही. अशांत मन म्हणजे समुद्रातील भरतीसारखं, सतत लाटा येतात. या लाटा म्हणजे चिंता, राग, भीती, असुरक्षितता, ईर्ष्या, आठवणी, अपयशाची जखम किंवा भविष्यातील भीती. मानवाचं मन जगातलं सर्वात शक्तिशाली साधन आहे, पण तेच अस्थिर झालं तर माणूस स्वतःवरच नियंत्रण गमावतो. शांती ही बाहेर कुठे नसते, ती आपल्या आत असते. पण ती उघडण्यासाठी आपल्याला काही सवयी, विचारपद्धती आणि जीवनशैलीत बदल करावा लागतो. मन अस्थिर झालंय हे ओळखणं हेच पहिलं पाऊल आहे. लहानशा गोष्टींवर चिडचिड होणे, विचारांचा अनियंत्रित प्रवाह, एकाग्रता न लागणे, भविष्याबद्दल सतत चिंता, भूतकाळातल्या घटना पुन्हा पुन्हा आठवणे, नकारात्मक दृष्टिकोन, निर्णय घेण्यात असमर्थता, शारीरिक थकवा, डोकेदुखी, झोप न लागणे. अशांततेची मुख्य कारणे कोणती? ताणतणाव, नोकरी, व्यवसाय, नातेसंबंधातील दडपण, भविष्यातील अनिश्चितता, काय होईल या भीतीत जगणे, अपयशाची भीती, चुका झाल्यानंतर सतत अपराधी वाटणे, तुलना, इतरांची तुलना करून स्वतःला कमी लेखणे, अतिविचार, जे घडायचं नाही त्यावरही मनात चित्रपट चालवणे, आरोग्याच्या समस्या, हार्मोन्सचे बदल, थकवा, झोपेचा अभाव, नकारात्मक संगत, सतत तक्रारी करणारे, टोमणे मारणारे लोक ही अशांततेची मुख्य कारणे आहेत. एकदा काय झाले, एक संत नदीकाठी बसले होते. एक व्यक्ती धावपळीत आला व म्हणाला, गुरुजी, माझं मन शांत होत नाही, काय करू? संतांनी त्याला पाण्याचा कलश दिला आणि म्हणाले, त्यात मीठ टाकून ढवळ. त्याने तसे केले, पाणी खारट झाले. मग संतांनी म्हटलं, आता ते मीठ नदीत टाक, पाणी अजिबात खारट लागत नाही. संत म्हणाले, तुझं मन जर लहान भांड्यांसारखं असेल तर छोटा रागही त्यात खारटपणा आणेल, पण मन जर नदीसारखं विशाल असेल तर कोणतंही मीठ त्याला खराब करू शकत नाही. अशांत मनाला शांत करणे ही एक दिवसाची प्रक्रिया नाही, तर जीवनशैली आहे. थोड्या थोड्या सवयी बदलून विचारांना दिशा देऊन जातात. स्वतःला वेळ देऊन आपण मन समुद्रासारखं खोल आणि शांत बनवू शकतो. लक्षात ठेवा, बाहेरचा आवाज आपण थांबवू शकत नाही, पण आतला आवाज आपण नक्की शांत करू शकतो. मन शांत करण्यासाठी काही प्रभावी उपाय. श्वसन नियंत्रण, ब्रीथिंग एक्सरसाइज. मनाची गती थांबवायची असेल तर श्वासावर लक्ष केंद्रित करा. 4 सेकंद श्वास घ्या, 4 सेकंद थांबा, 4 सेकंद श्वास सोडा. हे 5 मिनिटं करा, मन स्थिर होऊ लागेल. ध्यान धारणा, मेडिटेशन करा. दररोज 10 ते 15 मिनिट शांत जागी डोळे मिटून बसा. विचार येतील पण त्यांना थांबवू नका, फक्त निरीक्षण करा. हळूहळू मनाच्या लाटा शांत होतील. निसर्गाशी जवळीक.
हिरवळ, फुलं, पाणी, पक्ष्यांचे आवाज हे मनाला औषधासारखे असतात. आठवड्यातून किमान एकदा निसर्गात वेळ घालवा. सोशल मीडियाचा वापर मर्यादित करा. सततचे नोटिफिकेशन्स, तुलना आणि माहितीचा मारा हे मनाला थकवतात. दररोज किमान 2 तास डिजिटल डिटॉक्स करा. शारीरिक व्यायाम, योग, चालणे, पोहणे, खेळ यामुळे एंडॉर्फिन्स तयार होतात आणि तणाव कमी होतो. लेखन करा. मनातले विचार कागदावर उतरवा. यामुळे विचारांचा गोंधळ सुटतो, मन हलकं होतं. अपूर्ण कामे पूर्ण करणे. अपूर्ण गोष्टी सतत मनाला टोचतात. लहान कामांपासून सुरुवात करा. नाही म्हणण्याची कला. सगळ्यांना खुश करण्याच्या नादात मन थकून जातं. जे शक्य नाही ते स्पष्ट नकार द्या. कृतज्ञता द्या. दररोज 5 गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात. हे मनाला सकारात्मक बनवतं. आरोग्यदायी आहार. जास्त साखर, प्रोसेस फूड, कॅफिन हे बेचैनी वाढवतात. फळे, भाज्या, प्रोटीनयुक्त आहार घ्या. संगीत उपचारासारखं काम करतं. शांत संगीत, मंत्र, वाद्य हे मेंदूची तरंगरचना बदलतात. योग्य झोप. 7 ते 8 तास झोप मिळाली तर मनाची गती नैसर्गिकरित्या कमी होते. दैनंदिन दिनचर्या. नियमित वेळेत उठणे, जेवणे, काम करणे हे मनाला स्थिर करतं. वर्तमान क्षणात राहणे. भूतकाळावर राग किंवा भविष्याची भीती हे मन उडवतं. आत्ता जगण्याचा सराव करा. क्षमा करा. राग आणि वैर ही मनाची मोठी ओझी आहेत. क्षमाशीलता मनाला मुक्त करते. काही दैनिक सवयी ज्या मन स्थिर ठेवतात. सकाळी उठून 5 मिनिट कृतज्ञतेचा सराव करा. दर तासाला 1 मिनिट डीप ब्रिदिंग घ्या. दिवसातून एकदा सकारात्मक पुस्तक वाचा. झोपायच्या आधी मोबाईल बंद ठेवा. नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. आठवड्यातून एक दिवस स्वतःसाठी राखा. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.